डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे धोक्याचा इशारा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीन डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. एखाद्या सरकारला प्रचंड असं बहुमत मिळालं की, अर्थात विरोधकांच्या भाषेत आणि टीकाकारांच्या भाषेत ज्याला ते राक्षसी बहुमत असं म्हणतात, असं राक्षसी बहुमत मिळालं की काय होतं, हा धोक्याचा इशारा देणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे धोक्याचा इशारा. प्रचंड बहुमत असले की, पाठीशी प्रचंड बहुमत असले की कुठे कुणाचे अपील असते. पाठीशी प्रचंड बहुमत असले की कुठे कुणाचे अपील असते. स्पष्ट बहुमताच्या नशेत सरकार मात्र गाफील असते. स्पष्ट बहुमताच्या नशेत सरकार मात्र गाफील असते. सरकार मात्र गाफील असते. पुन्हा एकदा पहिलं कडवं, पाठीशी प्रचंड बहुमत असले की कुठे कुणाचे अपील असते. पाठीशी प्रचंड बहुमत असले की कुठे कुणाचे अपील असते. स्पष्ट बहुमताच्या नशेत सरकार मात्र गाफील असते. स्पष्ट बहुमताच्या नशेत सरकार मात्र गाफील असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, हम करे सो कायदा. राक्षसी बहुमत पाठीशी असलं की हे स्वाभाविकपणे होणारच. हम करे सो कायदा हेच सरकारच्या डोक्यात असते. हम करे सो कायदा हेच सरकारच्या डोक्यात असते. गाफीलपणा व मुजोरी, गाफीलपणा व मुजोरी यांच्या युतीत सरकार मात्र धोक्यात असते. गाफीलपणा व मुजोरी यांच्या युतीत सरकार मात्र गाफील असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, हम करे सो कायदा.
हम करे सो कायदा हेच सरकारच्या डोक्यात असते. हम करे सो कायदा हेच सरकारच्या डोक्यात असते. गाफीलपणा आणि मुजोरीच्या युतीत लोकशाही मात्र धोक्यात असते. गाफीलपणा आणि मुजोरीच्या युतीत लोकशाही मात्र धोक्यात असते. लोकशाही मात्र धोक्यात असते. एकदा पाठीशी प्रचंड असं बहुमत आलं की सरकारी गाफीलपणा आणि सरकारी मुजोरी हे मित्र सोबत आलेच म्हणून समजा. त्यामुळं काय होतं हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. हम करे सो कायदा हेच सरकारच्या डोक्यात असते. हम करे सो कायदा हे सरकारच्या डोक्यात असते. गाफीलपणा आणि मुजोरीच्या युतीत लोकशाही मात्र धोक्यात असते. गाफीलपणा आणि मुजोरीच्या युतीत लोकशाही मात्र धोक्यात असते. लोकशाही मात्र धोक्यात असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे धोक्याचा इशारा. पाठीशी प्रचंड बहुमत असले की कुठे कुणाचे अपील असते. पाठीशी प्रचंड बहुमत असले की कुठे कुणाचे अपील असते. स्पष्ट बहुमताच्या नशेत सरकार मात्र गाफील असते. स्पष्ट बहुमताच्या नशेत सरकार मात्र गाफील असते. दुसरं आणि शेवटचं कडवं, हम करे सो कायदा हेच सरकारच्या डोक्यात असते. हम करे सो कायदा हे सरकारच्या डोक्यात असते. गाफीलपणा आणि मुजोरीच्या युतीत लोकशाही मात्र धोक्यात असते. गाफीलपणा आणि मुजोरीच्या युतीत लोकशाही मात्र धोक्यात असते. लोकशाही मात्र धोक्यात असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धोक्याचा इशारा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.